तळाशेत गटात शिवसेना व अपक्ष उमेदवारांचा झंझावाती प्रचार दौरा. स्वाती नवगणे, रचना थोरे व कार्यकर्त्यांना निवडून येण्याचा विश्वास. तळाशेत जिल्हा परिषद गटात शिवसेनेच्या उमेदवार स्वाती अनिल नवगणे व साई पंचायत समिती गणातील अपक्ष उमेदवार रचना निलेश थोरे यांचा झंझावाती प्रचार सुरू असून या प्रचारादरम्यान प्रसारमाध्यमांजवळ बोलताना जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार स्वाती नवगणे, साई पंचायत समिती गणाच्या उमेदवार रचना थोरे यांनी निवडून येण्याचा विश्वास व्यक्त केला. प्रसारमाध्यमांजवळ बोलताना तळाशेत जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार स्वाती नवगणे म्हणाल्या की,
तळाशेत सेहेचाळीसमधून माझी अ, दुसऱ्यांदा उमेदवारी आहे. तरी पण अ, या जिल्हा परिषदच्या गटातून मी अ, शिक्षण असेल, आरोग्य असेल, अ, त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं तर तळाशेतची अ, आ- आदर्श जिल्हा परिषद शाळा, त्याच्यामध्ये अ, आपण ती शाळा आदर्श म्हणून आज अ, स- सगळ्या तालुक्यामध्ये आहे. तसंच अनेक अ, खेडोपाडीचे रस्ते असतील किंवा बांधकाम निधी असेल, तो मी अगदी माझा अ, जो जिल्हा परिषद फंड होता तो प्रामाणिकपणे वापरलेला आहे. आणि येणाऱ्या काळात देखील अ, महिलांचं सक्षमीकरण असेल किंवा आरोग्याच्या सुविधा असतील किंवा पाण्याचे प्रश्न असतील, ते सोडवण्याचा अगदी माझ्याकडून पुरेपूर प्रयत्न होईल.
साई पंचायत समिती गणाच्या अपक्ष उमेदवार रचना थोरे म्हणाल्या की,
आपला संपर्क वगैरे या मतदारसंघात कशा प्रकारे राहिला?
नमस्कार, मी रचना निलेश थोरे, ब्याण्णव साई पंचायत समिती गणातील साठी पंचायत समिती सदस्य म्हणून उभी आहे. आता जो तुम्ही प्रश्न विचारला त्याबद्दल मला असं सांगावंसं वाटतंय की आम्ही दोन अडीच वर्षापासून या विभागामध्ये जेव्हा मी गावोगावी ना- वस्त्यांवर गेले, प्रत्येक वाडीमध्ये गेले, कुठल्या घरामध्ये गेले, म्हणजे आमचं सगळे बांधवांना घेऊन जातोय आपण. आपला कुठलाही समाजात तेढ निर्माण करायचं आहे किंवा ह्याच समाजाला घेऊन चालायचं त्याच समाज, आज आम्ही अडीच ते तीन वर्षात प्रत्येक समाजातील प्रत्येक बांधवाला सोबत घेऊन आणि त्यांच्या अडीअडचणी विचारून आज आम्ही विकास कामांचा त्या एरियामध्ये सगळ्या गोष्टी म्हणजे ह्याच्यामध्ये आम्ही विकास कामं केलेली आहेत आणि त्याच जोरावर आम्ही आज इलेक्शनमध्ये उतरलो आहोत. आणि आम्हाला ठाम विश्वास आहे, जेव्हा मी प्रचारासाठी वाड्या वाड्या वस्त्यांवर जेव्हा गेले तेव्हा प्रत्येक नागरिकाच्या डोळ्यामध्ये अ, अगदी वृद्ध महिला असेल किंवा आपले आदिवासी बांधव असतील, बौद्ध अ, बांधव असतील, अशा सगळ्यांच्या आणि मुस्लिम बांधव असतील, त्या सगळ्यांच्या चेहऱ्यामध्ये चेहऱ्यावर मला एक त्यांचा एक अ, म्हणजे विश्वास वाटला की त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवलाय की तुम्ही आम- आल्या निवडून आल्यानंतर आमच्यासाठी खरंच काहीतरी कराल आणि तोच विश्वास मला वाटते माझ्या विजयाकडे नेणार आहे. आणि आमचं जे अ, आमचं पूर्ण पॅनल आहे सा- सा- हे, जिल्हा तळाशेत जिल्हा परिषद मतदारसंघातील, तो आम्ही सर्वच अ, म्हणजे सर्वांनीच आम्ही असं ठरवलंय की विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही ठाम आहेत आणि जनतेचा जो विश्वास आहे तो आमच्या पाठीशी आहे. आणि जनताच ह्या येत्या सात तारखेच्या नि- निकालामध्ये तुम्हाला दाखवणार आहे की जनता ही नुसत्या आश्वासनाच्या नाही तर जो विकास करतो त्याच्या पाठीशी खंबीर उभी आहे, हे आपल्याला ह्या इलेक्शनमधून दिसून येईल.
तुम्हाला सांगतो, येत्या सात तारखेला घड्याळाला विसरून आपली निशाणी आहे धनुष्यबाण, कबशी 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 कबशी.
कोकण एक्सप्रेस चॅनलसाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.